केरळमध्ये राष्ट्रीय स्तरावरची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मीटिंग चालू आहे, ती आज संपेल संध्याकाळी. त्या बैठकीसाठी jpnadda हे भारतीय जनता पार्टीचे जे अध्यक्ष आहेत ते उपस्थित राहिलेले आहेत. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणजे मराठवाड्याच्या राजधानीमध्ये देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना भेटले. आता याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काय, हे तर दोघंही कट्टर स्वयंसेवक, ते भले भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, परंतु ते का भेटले तर त्याचं उत्तर मराठवाड्यापुरतं निदान असं देता येईल की मनोज जरांगे पाटील फॅक्टरची भीती. आता हे कसं काय, भारतीय जनता पार्टीने जसा लोकसभा निवडणुकीमध्ये एक विडा उचलला होता की मिशन फोर्टी फाईव्ह सक्सेसफुल करणारच, तसं आता मोदी झिरो तीन या काळामध्ये महाराष्ट्राची विधानसभा बहुमताने जिंकायची आहे आणि आपला मुख्यमंत्री बसवायचा आहे. त्यासाठी मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जी काही राजकीय अर्थाने जी काही धमकी दिलेली आहे की भाजपचे उमेदवार पाडणार, त्याला प्रत्युत्तर कसं द्यायचं आणि या धमकावणीच्या पार्श्वभूमीवर जे काही जातीय गणित आहेत, मतदारांना कशा पद्धतीने आपल्याकडे वळवायचं आहे यासाठी छत्तीसगड पॅटर्न देखील राबवायचा आहे. म्हणून सगळी रणनीती आखण्यात आणि ती अंमलबजावणीच्या दृष्टीने पावले टाकली जात आहेत. आपण त्याच दृष्टीने अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, आपण एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक तटस्थ पत्रकारिता म्हणून चर्चा करत असतो, तेव्हा हे चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा अशी विनंती आपल्याला. हे बघा, काल परवा छत्तीसगडचे आमदार, खासदार, पदाधिकारी छत्रपती संभाजीनगरमध्ये आले. हे भारतीय जनता पार्टीचे सगळे. ते का आले की त्यांना ते पाठवण्यात आलं. का पाठवण्यात आलं की आता लोकसभा निवडणुकीमध्ये माधव फॉर्म्युला जो आहे तो आपल्याला तो फसलेला आहे प्रयोग, म्हणजे माळी, धनगर, वंजारी. तिकडे महादेव जानकरांना परभणीमध्ये पाठिंबा देऊन त्यांना पुरस्कृत उमेदवार म्हणून उभं केलं, ते पडले. इकडे बीडमध्ये पंकजा मुंडे ह्या पडल्या. रावसाहेब दानवे यांना काही विक्रम करता आला नाही की सहाव्या सातव्यांदा पुन्हा खासदार होण्याचा, म्हणजे हे सगळं गाडं बिनसलं.
महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं तर नऊ जागांवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले, त्याच्यामुळे मोठा पराभव झाला. मग आता मराठवाड्याकडं जास्त लक्ष दिलं पाहिजे, सूक्ष्म नियोजन केलं पाहिजे, बूथ वाईज प्लॅनिंग केलं पाहिजे. आणि ओबीसी विरुद्ध मराठा हे जे काही द्वंद्व सुरू झालेलं आहे त्याला नेमकं कोण जबाबदार याच्याबद्दल वेगवेगळे प्रभाव मतप्रभाव आहेत. मग कुणाला वाटेल की मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी प्रमाणपत्र द्या, ओबीसीमधून आरक्षण द्या, असं करून मराठा मराठा आणि ओबीसीमध्ये वाद लावून दिला. कुणी म्हणलं की याचा आता राजकीय फायदा घेतला पाहिजे, मग म्हणून वाद निर्माण झाले, हिंसा झाली, जाळपोळ झाली, गोळीबार झाला, लाठीमार झाला, शेकडो कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले, एस आय टी नेमली गेली, बरेच प्रकार झालेले. आता अशा म्हणजे ज्या दोन हजार एकोणीसमध्ये मराठवाड्यामध्ये ज्या पंचवीस जागा निवडल्या होत्या त्यामध्ये सोळा आमदार हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले होते. एकूण जागा पंचा शेहेचाळीस जागा आहेत मराठवाड्यामध्ये विधानसभेच्या. मग आता पुन्हा ते आपल्याला जिंकून आणायचे आहेत. इतकंच नाही, नऊ जागा ज्या आपण गमावल्या होत्या त्यासुद्धा आपल्याला मिळवायच्या असा निर्धार भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. आणि स्वाभाविकपणे एवढा मोठा धनवान पक्ष, एवढा मोठा जगामधला सगळ्यात मोठा पक्ष, त्याची एवढी राजकीय महत्त्वाकांक्षा असणं स्वाभाविक आहे. आता महाराष्ट्राची विधानसभा अत्यंत महत्त्वाची आहे. मग त्या विधानसभेच्या निवडणुका ज्या ऑक्टोबरमध्ये होणार होत्या त्या अचानकपणे निवडणूक आयोगाने काय केलं, त्या दिवाळीनंतर बघू असं सांगितलेलं आहे. आता हे बघू आणि मग शेरोशायरी करत ते निवडणूक आयुक्त जे आहेत दिल्लीचे राष्ट्रीय नियोजन आयोग निवडणूक आयोगाचे आयुक्त, त्यांनी आपलं शेरोशायरी करत सांगितले की सण आहेत वगैरे वगैरे असं करून ते कारण महाराष्ट्रातल्या पुढे ढकलले. खरं कारण जर शोधायला गेलं तर भारतीय जनता पार्टीसमोर महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे आव्हान आहेत, म्हणजे अंतर्गत आव्हान आहे. म्हणजे महायुतीचे जे दोन बाकीचे जे शिलेदार आहेत, एकनाथ शिंदे आणि ajitpawar, यांचं वोट ट्रान्सफर किती नेमकं होणार आहे. अजित पवारांबद्दल एक तर खतखत मोठी आहे, त्यांच्याबद्दल नाराजी आहे. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे हे कधी शरद पवारांच्या बरोबर गुप्त बैठका घेतात, जरांगे पाटील यांच्या विरुद्ध जास्त काही बोलत नाही, जरांगे पाटील त्यांच्या विरुद्ध काही बोलत नाही, ही असे सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता हे जर घमासान सुरू झालेलं आहे म्हणजे मग आपल्याला आता गाव आहे, तालुका आहे, म्हणजे ग्रामपंचायत आहे, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समितीचा गट आहे, या सगळ्यातले माजी जे सगळे पदाधिकारी आहेत, कारण माजीच म्हणावं लागेल कारण आता ते कुठल्या निवडणुका शक्यतो कुठलच्या नाही आहेत, तर त्या सगळ्यांचा विचार करता वन म्हणजे बूथ वाईज आपल्याला त्यांना राबवायचं आहे. मग आता आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर राहून आपण फारसं काही साध्य करत नाही, हे लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे स्वयंसेवक आहेत ते मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये कसं चार हात अंतर राखून होते. त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान व्हावेत तिसऱ्यांदा म्हणून त्यांची जरूर इच्छा होती, आहे, राहणार, ते स्वाभाविक आहे. परंतु प्रत्यक्ष मतदानाच्या वेळेला ते निष्क्रिय राहिले. त्यांनी आपलं नागरिकांमध्ये जा जन मतदानाविषयी जागृती करण्याचं काम केलं थोड्याफार प्रमाणात, परंतु ते काय झालं नाही. अगदी रामलल्लाची प्रतिष्ठापना झाली त्यावेळेला त्यांनी घरोघरी जाऊन ते तांदूळ वाटप वगैरे ते सगळं केलं, परंतु राम काही इकडं पावलेलं नाही. मग आता रामालाच एजंट केलेलं आहे भारतीय जनता पार्टीने, अशी टीका छत्तीसगडचे नेते निवडणुकीच्या काळामध्ये करत होते. त्या निवडणुकीच्या काळामध्ये छत्तीसगडमध्ये काय झालेलं आहे की अकरा जागापैकी दहा जागांवर खासदार निवडून आले ते भारतीय जनता पार्टीचे. आणि त्याही आधी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये विधानसभा देखील भारतीय जनता पार्टीने जिंकलेली. मग आता तिथलं जे जातीय गणित आहे ते जुळवलं कसं? म्हणजे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे दोन्ही पक्ष हे जातीय गणितांवर जास्त खेळ खेळतात. तसं तो छत्तीसगड छत्तीसगडमध्ये खेळण्यात आलेला आहे. मग तो कसा खेळण्यात, तिथे प्रामुख्याने कसं आहे, S C S T O B C हे तर आहेच. मग त्याच्यामध्ये आदिवासी समाज असेल, ओबीसी समाज असेल, आता ओबीसी समाजामधली साहू मोठी ही जात येते, त्याच्यानंतर सिंधी समाज आहे, शीख समाज आहे, या समाजाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. आणि कितीही नाही म्हटलं प्रत्येक पक्ष जातीचे मतं लक्षात घेऊन त्या त्या मतदारसंघामध्ये आपला उमेदवार उभा करत असतो. मग तिथं जर मग उत्तर प्रदेशमध्ये आपण अनेक प्रयोग केले म्हणजे तरी ते फसले. आपल्या जवळपास तीस जागा कमी आल्या उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टी. महाराष्ट्रामध्ये काय गत झाली काही सांगायची गरज नाही, तिथं हे गाडं फसलं. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये देखील सामाजिक अभियांत्रिकीकरण, सोशल इंजिनिअरिंग वगैरे सगळे प्रकार झाले. अगदी मुस्लिम समाजातले जे तळागाळातले ज्यांना पसमांदा मुस्लिम म्हणतात त्यांना देखील आपल्याकडं कसं वळवायचं, केंद्रातल्या कोणकोणत्या योजना सांगायचा, यासाठी भारतीय जनता पार्टीचा ओबीसी सेल कामाला लागलेला होता, परंतु उपयोग काही झाला नाही. मग आता मराठवाड्या पुरतं जर बोलायचं, आता मनोज जरांगे पाटील यांनी असं सांगितलं की एकशे तेरा जागांवर आपटी दे पाडापाडी करणारे त्या तिथे मराठा मतांचं प्राबल्य आहे आणि मग आपण आपला काय ताकद आहे ती आपण दाखवून देऊ, असं ते राजकीयदृष्ट्या तो दम दिलेला आहे. मग त्याच्यामुळे तो कितीही नाकारायचं म्हणलं तरी देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर ते मोठं आव्हान आहे. आता देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर काय, खरं तर ते पूर्ण पक्षासमोर आहे, तो भाग वेगळा, तो विषय वेगळा आहे. आता ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला त्याची जबाबदारी म्हणून मी आता सरकारमधून बाहेर पडतो, संघटनेकडे लक्ष देतो वगैरे वगैरे त्यांनी ते जाऊन सांगितलं. ते कुठं जाऊन सांगितलं आधी, सगळ्यात आधी ते दिल्लीला अमित शहा यांना नाही जाऊन सांगितलं, त्यांनी सांगितलं नागपूरला ते गेले, जिथे नागपूरच्या रेशीम बागेमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्य कार्यालय, तिथे राष्ट्रीय अधिकाऱ्यांची एक बैठक होती, त्याच्यामध्ये अनेकांना ते भेटले आणि ज्यांच्यावर आ आत्ता अधिकृतपणे जबाबदारी देण्यात आलेले एक समन्वयक म्हणून विधानसभा निवडणुकीसाठी संघाचे ते सहकार्यवाह अतुल लिमये यांच्यासह सगळ्यांना ते भेटले. त्यांना ते सगळं त्यांनी सांगितलं की आता पक्षश्रेष्ठींचा म्हणजे दिल्लीश्वरांचा, म्हणजे नावच घ्यायचं तर अमित शहांचा जो दबाव आहे त्यानुसार मी आपलं हे सगळे कूटनीती वगैरे सगळे प्रयोग केलेले, पण ते आता फसलेले, मी काय करू. म्हणजे जे सर्वे मिशन फोर्टी फाईव्ह सक्सेसफुल करायचं होतं ते काही झालं नाही. म्हणजे आता जिथं एकतीस बत्तीस किंवा पंचेचाळीस जागापर्यंत जायचं होतं ते तर काही जाता आलं नाही. हे जे काही फसलेलं आहे, ते गणित जे फसलेलं आहे, ते उमेदवारी वगैरे कसा उशीर झाला, मग कोणाचा का वगैरे, ते सगळं सांगण्यात आलं, मग त्याचा उपयोग झाला. मग आता मग त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला गेले, अमित शहांना भेटले. मग सगळ्यांचं असं मग पुन्हा संघाच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकांवर बैठका, चिंतन चिंतन चिंतन, तासन तास चिंतन झालं. आणि मग आता असं ठरलेलं की आता विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण फक्त मतदारांमध्ये जन म मतदानाविषयी ज जागृती करण्याचं काम करायचं नाही, तर प्रत्यक्ष भाग घ्यायचा. मग त्यासाठी सगळ्यांना कामाला लावण्यात आलेलं आहे. मग आता एका कार्यक्रमाच्या निमित्ताने देवेंद्र फडणवीस इथं आले होते आणि त्यावेळेला संघाची बैठक होती. मग ते संघाच्या बैठकीमध्ये गेले छत्रपती संभाजीनगरच्या, तिथं ते बोलले. लोकसभा निवडणुकीच्या आधी ते गेले होते का? त्यांनी काही संघाच्या कार्यालयांना, शाखांना काही फारशा काही भेटी दिल्या नव्हत्या अशी माझी माहिती आहे. परंतु नंतर आता मात्र आता गरज आहे. आता गरज काय? एकतर राष्ट्रीय स्तरावर ज्या काही बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि ज्याची जोरदार चर्चा आहे ती काय, की भारतीय जनता पार्टीला आता सांगायची काही गरज नाही हो, राजकीय कामासाठी काही गरज नाही. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ज्या काही बत्तीस छत्तीस ज्या काही वेगवेगळ्या शाखा आहेत त्याच्यामधली एक राजकीय शाखा म्हणून भारतीय जनता पार्टीला ती वर म्हणजे तशी ट्रीटमेंट दिली जाते. मग आता केरळमध्ये पलाक्कड या ठिकाणी एक दोन तीन सप्टेंबर म्हणजे आता ती बैठक संपेल, इथे jpnadda उपस्थित राहिलेले. हे jpnadda काय बोलले होते की आता आम्हाला काही तशी गरज नाही, पण ते आता मोहन भागवत व्यासपीठावर त्यांचे सहकार्यवाह ते दत्तात्रय होसबाळे ते व्यासपीठावर, आणि jpnadda कुठं बसले होते? वर्गामध्ये बसले होते, समोर रांगेमध्ये. म्हणजे ह्या संघटनांचे जे पदाधिकारी बसले होते त्याच्यापैकी एक jpnadda जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, त्यांनी ते त्यांना तिथं बसावं लागलं. कारण की आता काय आहे की आता महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये निवडणुका लढवायच्या आहेत, म्हणजे महाराष्ट्रच नाही, एकूण जे काही वातावरण आहे, आता त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष मुदत संपलेली वगैरे वगैरे ते मुद्दे, कसं वातावरण आहे, पुढं काय करायचं आहे, तो विषय अजून वेगळा. परंतु आता ही एकीकडून राहुल गांधी मागणी करतात आहे की जातगणना झाली पाहिजे. आता ते उद्या परवा पाच सप्टेंबरला सांगलीला येणार आहे महाराष्ट्रामध्ये. मग आपला तर जातगणनेला विरोध आहे, कधी आपण हो म्हणतो कधी नाही म्हणतो, काय हे सगळं जे राजकारण जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये मग मनोज जरांगे पाटील यांना काँग्रेस, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे आतून काय करताय? पुन्हा त्याच्यामध्ये अजून एक वेगळा पदर आहे की sharadpawar आहेत मुख्यमंत्री, eknathahinde त्यांच्या झालेल्या चर्चा, मग जरांगे पाटील, मग हे काय घडतंय वगैरे त्याची एक भ्रांत आहे. पुन्हा अजितदादा पवार यांचे सुपुत्र जय पवार हे आंतरवाली सराटीमध्ये येतात, त्यांच्याशी बोलतात मनोज जरांगे पाटील यांच्याशी. आणि पुन्हा आता त्यांना त्यांना जर वेगळ्या लढवायची वेळ आली, जागा वाटपानंतर ते त्यांचा निर्णय घेतील किंवा आपण त्यांना घ्यायला लावू. हे जे काय होईल त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं जुळून आणायचं आहे. मग मनोज जरांगे पाटील यांची आता भाषा बदललेली आहे, ते आता थोडं व्यापक बोलायला लागले, ओबीसी मराठा सोडून बोलायला लागलेले, धनगरांचं बोलायला लागले, लिंगायत समाजाचं बोलायला लागलेले, गोरगरिबांचं बोलायला लागलेले, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ते बोलायला लागलेले आहेत. आणि त्यांच्या रॅलींना मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो धो धो प्रतिसाद मिळालेला आहे त्याची तर नोंद घ्यावीच लागणार आहे. मग आता इकडं दुसरीकडं sharadpawar ज्यांचा वरद हस्त आहे ते देखील कामाला लागलेले चांगल्या पद्धतीने. मग अशा याच्यामध्ये आपल्याला सगळं हे जुळून आणायचं. मग हे जुळून आणत असताना छत्तीसगडच्या लोकांना इकडचा अनुभव आहे म्हणून त्यांना आता इकडं मराठवाड्यामध्ये फिरवायचं. मग ते फिरवताना कसं फिरवायचं आहे, जसं संघाचे प्रचारक फिरतात, कोणत्या गावामध्ये शहरामध्ये गेले तर एक प्रतिष्ठित नागरिक किंवा संघाच्या लोक पदाधिकाऱ्यांच्या घरी ते मुक्कामाला राहतात, ते हॉटेलमध्ये थांबत नाही. त्याच पद्धतीने हे जे आमदार खासदार आहेत छत्तीसगडचे पदाधिकारी हे देखील हॉटेलमध्ये थांबणार नाही, ते कार्यकर्त्यांच्या घरी थांबणार. म्हणजे त्या तिथला नीट म्हणजे ग्राउंड लेवलला नेमका कसा वातावरण आहे वगैरे याचा ते नीट सर्वे करणार, बूथचा सर्वे करणार. आणि मग हे सगळं आत्ता जी काही पर राजकीय आव्हानं, सामाजिक आव्हानं, जातीय गणितं हे सगळे लक्षात घेऊन आपण कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे याचे अहवाल ते सादर केले जातील. मग त्याच्यानंतर उमेदवार कोण दिला पाहिजे, कोणत्या जातीचा दिला पाहिजे, कसं दिलं पाहिजे, हे सगळं ठरवण्यात येईल आणि मग निवडणुकीत ती यादी जाहीर होईल. असं ते सगळं थोडक्यामध्ये दिसतंय. म्हणजे आता काय आहे की मनोज जरांगे पाटील यांची किती नाही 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 म्हणत अशी ती धास्ती घेतलेली आहे आणि त्याचा परिणाम भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हे आता हातात हात घालून या निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि आता महाराष्ट्राची विधानसभा ते कशा अर्थाने कितपत जिंकतात हे आपल्याला दिसेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.